सामाजिक समता, बंधुता या विचारावरती या धर्माची किंवा समाजाची स्थापना झालेली आहे. तर या समाजाकडून असं काही योगदान आहे का आतापर्यंत इतिहासामध्ये या समाजाकडून?
मुळातच ज्यावेळी आपण समतानायक महात्मा बसवण्णांचा विचार करतो, बऱ्याचदा या विषयावर बोलताना मी भावविवश पण होतो, कारण माझ्यासमोर बाराव्या शतकातला तो सगळा इतिहास उभा असतो. जसं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये किंवा संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये चरित्र समजून घेताना आपल्याला जसं फार गंभीर गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, तसा सेम प्रकार महात्मा बसवण्णांच्या बाबतीमध्ये आहे.
हं, हं.
महात्मा बसवण्णांनी या देशामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी शेकडो लोकांसह बलिदान दिलेलं आहे. आता लोकांना हे आवडत नाही कोणीतरी शहीद झालं म्हणणं, जसं तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो ना की तुकाराम महाराजांचा वैकुंठगमन कसं झालं, याच्यावर लोकांना चर्चा आवडत नाही, त्यामुळे आपण याच्यावर चर्चा करत नाही, पण कधीतरी आपण सत्य सांगितलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. वैकुंठवास. हं. हं.
महात्मा बसवण्णा जातीय समता प्रस्थापित करत असताना ज्यांना म्हणून आम्ही वर उच्च जातीचे आहोत आणि बाकी इतर लोक आमच्या बरोबरीला आले नाही पाहिजेत असं ज्यांना ज्यांना म्हणून वाटत होतं त्या सगळ्यांनी तीव्र विरोध केला आणि त्या विरोधाच्या ह्याच्यामध्ये भरपूर बसव कल्याणमध्ये संघर्ष झाला. त्या संघर्षामध्ये असंख्य लोकांना अत्यंत क्रूरपणे मारलेलं आहे. त्यामुळे बऱ्याचदा मी माझे जे भीमसैनिक मित्र आहेत त्यांना म्हणतो की खरे समता सैनिक जर कोण असतील तर विश्वगुरु महात्मा बसवण्णांचे अनुयायी आहेत.
हं, हं.
फक्त ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांना लक्षात येतं.
हं.
आता तुमचा जो मूळ प्रश्न आहे की या राष्ट्राच्या निर्मितीमध्ये किंवा या भारताच्या उभारणीमध्ये लिंगायतांचं योगदान काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानवाची प्रतिष्ठा प्रस्थापित करण्यासाठी आपण ज्या ज्या महापुरुषाकडे आज पाहतो, आदरानं पाहतो, त्यापेक्षा डबल आदरानं विश्वगुरु महात्मा बसवण्णाकडे पाहिलं पाहिजे.
हं. हं, हं.
एवढं उत्तुंग काम त्यांचं आहे. एखाद्या सामान्य लिंगायतांचं आचरण पाहून तुम्ही लिंगायत कम्युनिटीचं हिस्ट्री काय, कल्चर काय किंवा फिलॉसॉफी काय हे ठरवू नका.
हं, हं.
महात्मा बसवण्णा आणि महात्मा बसवण्णांच्या सोबतच्या शरणांनी समता प्रस्थापित करण्यासाठी काय केलेलं आहे, ज्यावेळी मी म्हणतोय त्यावेळी जबाबदारीने म्हणतोय की शेकडो लोकांनी बलिदान केलेलं आहे.
हं, हं.
केवळ कोणी ब्राह्मण नाही, कोणी चांभार नाही, कोणी मांग नाही, मातंग नाही हे सांगण्यासाठी आणि ते प्रस्थापित करण्यासाठी त्याचे सगळे ऐतिहासिक पुरावे आहेत, सगळ्या अभ्यासकांना माहिती आहेत.
सर.
परंतु जसं महाराष्ट्रामध्ये होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सोयीने लिहिला जातो, सोयीने बदलला जातो, पण महात्मा बसवण्णांचं जे जे क्रांतिकारक आहे ते ते जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं जातं आणि त्यांना जेवढं सोयीचं आहे तेवढं फक्त समोर आणलं जातं.
<clears throat>
त्यामुळे मी अत्यंत जबाबदारी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या देशामध्ये म्हणजे मा माणसाची प्रतिष्ठा राखण्यासाठी म्हणून जे काही ज्या ज्या महापुरुषांनी, म्हणजे अगदी बंगालमधील राजा राम मोहन रायपर्यंत जरी आपण गेलो तरी सगळ्यात मोठं योगदान, आता कुणाला वाटेल की हा जातीय अभिनिवेश आहे, अस्मितेतनं बोलतोय, असं नाहीये, जबाबदारीनं बोलतोय की महात्मा बसवण्णांनी जातीय विषमता दूर करण्यासाठी आणि मानवी मूल्य प्रतिष्ठित प्रतिष्ठापित करण्यासाठी जेवढं योगदान दिलं आहे तेवढं योगदान इतर महापुरुषांचं तुलना तौलनिक जर आपण अभ्यास केला तर त्यांच्या तुलनेनं कमी आहे.
हं, हं.